नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरेंनी आर्थिक विवंचनेतून आपलं आयुष्य संपवल्यानं सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जाते. शिरीष महाराज आपल्या आई, वडील, बहीण, मित्रपरिवार आणि होणाऱ्या पत्नीसाठी जगाचा निरोप घेण्याआधी भावूक करणारं पत्र लिहून गेले. त्यांच्या या शेवटच्या पत्रामधील मजकूर पाहूयात. शिरीष महाराजांनी आपल्या होणाऱ्या पत्नीसाठी पत्र लिहिलं, ज्यात त्यांनी तिची माफी मागितली. माफ कर, तुझी सगळी स्वप्न तोडून जातोय. खरं तर तुझा आता कुठे हात पकडला होता, आपलं आयुष्य आता कुठं फुलायला सुरुवात झाली होती आणि मी जातोय. तुझ्यासोबत थोडा काळ घालवायचा होता, म्हणून तुला भेटून मग ही चूक करत आहे. मी हात जोडून माफी मागतो, मला माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त अपराधी मी कुणाचा असेल तर तुझा. तुला न्याय नाही देऊ शकलो. माझ्या वाईट काळात तू माझ्यासोबत उभी राहिलीस, माझ्या प्रत्येक निर्णयात साथ दिलीस. मी हात सोडला तर माझी वाट पाहिलीस. माझ्या संघर्षात उभी राहणाऱ्या माझ्या सखे, माझ्या चांगल्या वेळेची हकदार होतीस तू. माफ कर, तुझी सगळी स्वप्न तोडून जातोय. कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले राहिले, भारत दर्शन राहिलं, सगळंच तर राहिलं. मी काहीही न देता सुद्धा तू मात्र माझ्या झोळीत भरभरून दान टाकलंस. खूप गोड आहेस तू, निस्वार्थी आहेस. खूप काही बोलता येईल, पण जप स्वतःला. एवढा काळ थांबलीस, आता मीच नसेन. थांबू नको, पुढे जा. खूप मोठी हो आणि हो. खूप झाले कष्ट, आता वर्क फ्रॉम होम नको. खूप वेळा माझ्याकडून खूप साऱ्या चुका झाल्या, मला माफ कर. तुझाच अहो शिरीष मोरे. आमच्या नवरीबाईची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून मी चाललोय. खूप गोड आहे प्रियांका, तिला कधी वेळच देता आला नाही, परंतु तिच्यासाठी आता चांगला मुलगा बघा, नाहीतर ती लग्न करणार नाही, अशी विनंतीही पत्रात शिरीष मोरे यांनी आपल्या मित्रांना केली आहे. शिरीष महाराजांनी पुढील पत्र कुटुंबाला लिहिलं. प्रिय आकाश, मनीष, अक्षय, अजय, खरं तर युद्धातून पळ काढणाऱ्याने मदत मागणं चूकच, पण कृपा करून आई वडिलांना सांभाळा. दीदीचं चांगलं स्थळ पाहून लग्न लावून द्या. डोक्यावर खूप कर्ज झालंय, त्याची सारी यादी देतोय. मुंबईचे सिंघवी 17 लाख, बचत गट 4 लाख, सोने तारण 1,30,000, वैयक्तिक कर्ज 2,25,000, गाडी 7 लाख आणि किरकोळ देणीघेणी 80,000 असं 32,35,000 रुपयांचं कर्ज शिरीष मोरे यांच्यावर होतं. शिरीष महाराज पत्रात पुढे लिहितात, गाडी विकूनही 25 लाख राहतात. तुम्ही सर्वांनी मदत करून आई वडिलांना जपा. मी हे कर्ज सहज फेडू शकलो असतो असं वाटत असेल, पण आता ताकद नाही लढण्याची, माफ करा, असं शिरीष महाराजांनी म्हटलंय. पुढील पत्रात, प्रिय मम्मी पप्पा आणि दीदी, आयुष्यात जे जे करायचं म्हटलं त्या पाठीशी तुम्ही उभे राहिलात. जे मिळवण्यासाठी अनेक वर्ष लागतात ते तुमच्या पाठिंब्यानं काही वर्षातच मिळालं. आयुष्यात तुम्हाला कधीच माझ्यामुळं मान खाली घालावी लागली नाही. मला घडवलं, पाठीशी तुम्ही उभे राहिलात, पण आता मी तुमच्यासोबत उभं राहणं गरजेचं असतानाच सोडून जातोय. कधी कधी सर्व जिंकूनही माणूस हरतो, मीही थांबतोय.
यात सर्वस्वी दोष माझाच आहे, असं म्हणत शिरीष महाराजांनी आपल्या आईवडिलांची माफी मागितली. काही दिवसांपूर्वीच शिरीष महाराज मोरे यांचा साखरपुडा झाला होता आणि आता काही दिवसांवरच लग्न होतं. पण त्याआधीच आर्थिक कारणातून महाराजांनी टोकाचा निर्णय घेतला. कर्ज फेडण्यासाठी मदत करण्याची विनंती आपल्या मित्रांना महाराजांनी शेवटच्या पत्रातून केली आहे. आयुष्याची लढाई अशी अर्ध्यावरच सोडून गेल्यानं महाराजांना असा हा निर्णय अनेकांच्या मनाला चटका लावून गेलाय.